तर इकडे आपली बघा ही खमंग अशी अळूवडी तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि झटपट अशी होते. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे आणि अगदी सोपी पद्धत कशी आहे ती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे दोन जुड्या मी अळूची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुतलेली आहेत. त्याच्यानंतर त्याचे देठ काढलेले आहेत. तर देठ काढल्यानंतर ही जे मध्ये जाडसर शीर असते ना ती पण काढून घ्यायची. त्यामुळे जे आपल्या घशामध्ये चुरचूर होते ना ते असे शिरा काढून घेतल्यामुळे चुरचूर होत नाही. आणि अशा पद्धतीने उभे कट द्यायचे. तर ही पानं जी आहेत ती असे उभे कट द्यायचे आणि एकावर एक ठेवून परत मध्ये एक कट देऊन आडवा, त्याच्यानंतर परत एकावर एक ठेवायचे आणि असे बारीक चिरून घ्यायची. तर अगदी ही सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. आळूची वडी करायचं म्हटल्यानंतर भरपूरच तामझाम असतो आणि वेळ पण लागतो, पण तुम्ही अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने जर आळूवडी केली ना तर झटपट होते आणि नेहमीच करून खाल. आणि नवीन जे शिकणारे असतात स्वयंपाक किंवा नवीन मुलींना हे करायला एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून खाऊ शकता. आणि ही आपण आता सगळी पानं कट करून घेणार आहोत. इथे कमीत कमी मी दोन जोड्या घेतलेल्या आहेत. धुवून अगदी स्वच्छ व्यवस्थित, पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे त्याच्यावरती बरीच घाण असते, तर धुवून कोरडे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ही सगळी पानं आपण कट करून घेऊया. तर आता परत अजून थोडीशी पानं राहिलेली आहेत ती पण आपण कट करूया. तर आता एकावर एक आता मी वेगळ्या पद्धतीने कापून दाखवते तुम्हाला. एकावर एक चार पाच पानं ठेवले, त्याच्यानंतर असं उलटं पुलटं ठेवायचं, अगदी इझी कट होते आणि वेळ लागत नाही. त्याच्यानंतर मध्ये असं आपण त्याला कट देऊन बारीक बारीक चिरून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपला वेळ पण वाचतो आणि झटकन हे कट करून होतात पानं. तर त्यासाठी आपण काय काय मसाले घेणार आहेत ते पण पाहूया. इथे मी हिरवी मिरचीचा पण वापर करणार आहे. तर चण्याचं पीठ जे आहे ते अंदाजेच घेणार आहे, त्याच्यामध्ये जसं मावेल तसं आपण टाकणार आहोत. तर इथे मी मेजरमेंट काही दाखवलेलं नाही आहे. तर आता ही आपली सगळी आळूची पानं कट करून झालेली आहेत. तर आता आपण हे साईडला ठेवूया आणि मसाल्याची तयारी करूया. तर एका मिक्सरमध्ये आपण हिरव्या मिरच्या, थोडंसं ओलं खोबरं आणि लसूण आणि अद्रक हे वाटून घेऊया.
तर हे सगळं बारीक वाटून घ्यायचं, त्याची पेस्ट जाडसर पेस्ट बनवून घ्यायची. खूप सारी कोथिंबीर, पाणी न घालताच हे आपण वाटून घ्यायचं वाटण. तर आता हे आपण वाटून घेतलेलं वाटण आहे ते या पानांवरती टाकून घेऊया. आता सगळे मसाले आणि जे पण आपण त्याच्यामध्ये साहित्य घ-, घालणार आहोत ते त्या पानावरती टाकून घेऊया. तर हा चिंचेचा कोळा आहे तो पण आपण टाकून घेतो. चिंचेच्या कोळामुळे काय होतं, जे पानं आपल्या घशामध्ये चुरचूर करतात ना ते बिलकुल करत नाहीत त्याच्यामुळे, चिंचेच्या कोळामुळे. किंवा लिंबू तुम्ही टाकलं तरी चालतंय. इथे गूळ पण टाकलेला आहे थोडासा किसून. ही धने पावडर, त्याच्यानंतर जिरे पावडर, हे सगळ्यात धने जिरे पावडर आपण घरीच तयार करून ठेवलेली आहे. थोडासा गरम मसाला अर्धा चमचा. तुम्ही चवीनुसार हे साहित्य वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण तीळ टाकणार आहोत. तीळ जरा भरपूरच टाकायचे, त्यामुळे चवीला खूप छान लागते. तर इथे चार पाच चमचे मी तीळ टाकलेले आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. एक चमचा हळद, हिरवी मिरची टाकलेलीच आहे तरी पण मी थोडंसं इथे लाल मिरची पावडर पण टाकणार आहे. किंचित हिंग पण टाकलेलं आहे. तर हे दोन चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे एकदम खुसखुशीत होतात वड्या. तर आता चण्याचं पीठ पण टाकून घेणार. तर आता हे जे चमचे आहेत, जरा मोठा चमचा आहे तर दोन तीन चमचे मी हे पीठ घेतलेलं आहे. तर आता हे ओलसर सगळं चिंचेचा कोळ वगैरे आहे ते सगळं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ आणि नंतर मग आपण जसं लागेल तसं पाण्याचा वापर करणार आहोत. तशा पद्धतीने छान चुरून चुरून घ्यायचं, म्हणजे चिंचेचा कोळ प्रत्येक पा पानांच्या ह्याला लागला पाहिजे. तर अजून ह्याच्यामध्ये पीठ मावेल, तर अजून थोडंसं आपण पीठ घेणार आहोत. तरी अंदाजे दोन वाट्या इथे पिठाचा, चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे. तर आता हे भरपूर झालेलं आहे पीठ, छान कोट होतोय त्याचा आणि आपली जी रोल बनवण्यासाठी त्याचं व्यवस्थित घट्टपणा येत आहे. आता थोडंसं आपण पाणी टाकून छान मळून घ्यायचं. वा सुंदर. तर अशा पद्धतीने ज्या आळूवड्या आहेत ना अगदी झटपट होतात.
तशा पद्धतीने पीठ छान मळून घ्यायचं. त्याचा रोल हो होणार इतपत घट्टसर बनवायचं, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, कारण आपला तो रोल व्यवस्थित झाला पाहिजे. तर आता हे आपलं बरोबर झालेलं आहे पीठ मळून. तर याचे आता रोल करून घ्यायचे. मी एक चाळणी घेतलेली आहे स्टीलची, त्याला तेल लावून ठेवलेलं आहे. तर आता हे रोल बनवून आपण ते चाळणीवरती ठेवूया. तर ह्याला तेल लावलेलं आहे, व्यवस्थित अजून कोट करूया तेल, त्यामुळे चिटकणार नाही. तसंच हातावरती घेऊन त्याचा रोल बनवायचा. तुम्हाला अळूवडी किती जाडसर पाहिजे किंवा असं तिचा आकार किती मोठा पाहिजे त्याप्रमाणे रोल बनवू शकता तुम्ही. तर मी जरा जाडसरच रोल बनवला आहे एक तरी, बाकीचे दोन थोडे छोटे होतील. तुम्हाला हवं हवा तसा तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. तशा पद्धतीने दोन ते तीन रोल होतात. तर हे छान इकडे तीन रोल झालेले आहेत. तर कढईमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यावरती ही चाळणी ठेवायची आणि वरून झाकण ठेवायचं. छान वीस मिनटं, वीस ते पंचवीस मिनटं वाफवून घ्यायच्या. वीस मिनटामध्ये होतातच. तर आता छान वाफल्या जात आहेत आपल्या वड्या, तयार होत आहेत. वा सुंदर. तर आता आपण चेक करूया, एकदम छान उकडून झालेले आहेत. तर याला आता आपण थंड करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग त्याला आपल्याला हव्या तशा कट करून घेऊ. आहे की नाही सोपी पद्धत? तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स पण द्या. तर अशा पद्धतीने थंड झाल्यानंतर तुम्हाला हव्या तशा ह्या कट करून घ्यायच्या वड्या. आणि मी या डीप फ्रायच करणार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया आता. तर अशा पद्धतीने ह्या रोलचे मी कट करून घेत आहे आणि तुम्हाला हवं तेव्हा कट करून घेऊन तळून खाऊ शकतात वड्या. एकदमच सगळ्या तळायला पाहिजेत असं काही नाही आहे. तर आता कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल छान गरम झालं की खरपूस वड्या तळून घ्यायच्या. आहे की नाही सोपी पद्धत बघा, झटपट होणारी.
तर खूपच चवीला छान लागतात ह्या वड्या, खुसखुशीत होतात. आता छान आपल्या वड्या तळून होत आहेत. आणि त्याच्यामध्ये तिळाचा वापर भरपूर केल्यामुळे चवीला खूपच छान लागतात. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे करून पहा. झटपट रेसिपी आहे. वा सुंदर, मस्त आपल्या इकडे वड्या तळून होत आहेत. मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत छान तळल्या जातात, खुसखुशीत होतात. तर आता आपण काढून घेऊया. सुंदर तळून झालेल्या आहेत आपल्या वड्या. वा, काय दिसायला पण सुंदर दिसत आहेत. कलर पण खूप छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या सगळ्या वड्या तळून घ्यायच्या. वा मस्त. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल अशी मी आशा व्यक्त करते. आणि एक जाता जाता रिक्वेस्ट करते तुम्हाला, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा.